व्हॉईस ऑफ मीडिया तालुकाध्यक्षपदी अजय चोथमल सर तर उपाध्यक्षपदी अनंता कुटे यांची निवड. मालेगाव येथे 8 डिसेंबर 2024 रविवार रोजी विश्रामगृह येथे व्हॉईस ऑफ मीडिया मालेगाव तालुकास्तरीय सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये व्हॉईस ऑफ मीडिया जिल्हा अध्यक्ष भागवत भाऊ मापारी यांच्या अध्यक्षतेखाली मालेगाव तालुक्याची कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी सर्वानुमते व्हॉईस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष अजय चोथमल यांनी पुन्हा निवड करण्यात आली. तालुका उपाध्यक्षपदी अनंता कुटे यांची निवड करण्यात आली. तालुका उपाध्यक्ष उमेश लहाणे, कार्याध्यक्ष संतोष गिरडे, सचिवपदी सचिन साठे सर, सहसचिवपदी अमोल देशमाने, कोषाध्यक्षपदी अमोल सूर्यवंशी, संघटक आशाताई रमेश तायडे, शहर अध्यक्ष अमोल कल्याणकर, सहसंघटक भारत आंधळे, मार्गदर्शक सुधाकर पाखले सर, अनिल बडी the sir, तर व्हॉईस ऑफ मीडिया तालुका सदस्य विजया शेंडगे, संगीताताई कदम, अश्विन खिल्लारे, राहुल वानखडे, पवन सोनोने, विलास गुदडे, दत्ता राजगुरू, महादेव कांबळे, अंकुश सावंत, शुभम सूर्यवंशी, विजय पकाले, अरुण इंगोले यांची यावेळी निवड करण्यात आली. तर व्हॉईस ऑफ मीडियाचे अधिकृत सभासद होण्यासाठी प्रत्येक सदस्याला 500 रुपये इतकी फी भरणे आवश्यक आहे. या अटीशिवाय व्हॉईस ऑफ मीडियाचे अधिकृत सभासद होता येणार नाही. सभासद फी जमा करण्यास व्यक्तीस व्हॉईस ऑफ मीडियाचे I card व विमा पॉलिसीचे लाभ सभासदांना मिळणार आहे, अशी माहिती या जिल्हा अध्यक्ष भागवत भाऊ मापारी यांनी दिली. तर व्हॉईस ऑफ मीडिया मालेगाव तालुकाध्यक्ष अध्यक्ष चोथमल यांची दुसऱ्यांदा नियुक्ती झाल्याने त्यांनी व्हॉईस ऑफ मीडिया मालेगावच्या सर्व सभासद यांचे आभार व्यक्त केले. तर उपाध्यक्षपदी अनंता कुटे यांची निवड झाल्याचे सांगितले. मालेगाव तालुक्यात व्हॉईस ऑफ मीडियाचे कार्य खूप मोठ्या जोमाने व एकनिष्ठेने करून या माध्यमातून संघटना वाढण्यास कार्य करू. तर यावेळी व्हॉईस ऑफ मीडिया मालेगाव तालुकाध्यक्षपदी अजय चोथमल यांनी पुन्हा निवड झाल्याचे जिल्हा अध्यक्ष भागवत मापारी व व्हॉईस ऑफ मीडियाच्या टीमने पुनर्नियुक्त तालुका अध्यक्ष व नवनियुक्त उपाध्यक्ष यांना शुभेच्छा दिल्या. तर मार्गदर्शक सुधाकर पाखले सर, अनिल बडी तर यांनी यावेळी मार्गदर्शन केले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद भवानीवाले.